नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं current study twenty four या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सैन्य अभ्यास दोन हजार पंचवीस बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मरीन सेक्युरिटी बेल्ट दोन हजार पंचवीस नावाच्या पाचव्या लष्करी सरावात कोणता देश सहभागी झाला? तर इराण, चीन आणि रशिया हे देश सहभागी झालेले आहेत. मरीन सेक्युरिटी बेल्ट दोन हजार पंचवीस ठिकाण कोणते आहे? तर ओमनच्या आखात. आवृत्ती कितवी आहे? तर पाचवी. कालावधी दहा मार्च दोन हजार पंचवीस. सहभागी देश कोणते आहेत? तर इराण, चीन आणि रशिया. अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आलेल्या तिरंगी लष्करी सरावाचे नाव काय होते? तर प्रचंड प्रहार हे होते. कालावधी पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. ठिकाण अरुणाचल प्रदेश. सहभागी देश तिन्ही सैन्यदल. भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलादरम्यान चेन्नई येथे इंद्र दोन हजार पंचवीस सराव आयोजित करण्यात आला होता? तर रशिया येथे. इंद्र नौदल सराव दोन हजार पंचवीस आवृत्ती कितवी आहे? तर चौदावी. कालावधी अठ्ठावीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस. ठिकाण कोणते आहे? तर बंगालच्या उपसागरातील चेन्नई किनाऱ्यावर. सहभागी देश कोणते आहेत? तर भारत आणि रशिया. भारतीय हवाई दलाने कोणत्या देशात होणाऱ्या इनिओचोस हवाई सरावात भाग घेतला आहे? तर ग्रीस याने. इनिओचोस हवाई सराव दोन हजार पंचवीस कालावधी एकतीस मार्च ते अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. ठिकाण कोणते आहे? तर ग्रीसमधील अँड्राविडा हवाई तळ. द्विवार्षिक बहुराष्ट्रीय हवाई सराव. सहभागी देश पंधरा आहेत. भारतासोबत कोणता देश संयुक्तपणे पहिला भारत आफ्रिका नौदल सराव आयोजित करणार आहे? तर टांझानिया. आयोजक भारत आणि टांझानिया. संस्कृतमध्ये एकीमे म्हणजे एकता. कालावधी तेरा ते अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. ठिकाण कोणते आहे? तर दार एस सलाम बंदर, टांझानियातील. सहभागी देश भारत, टांझानिया, दक्षिण Africa, Kenya, Eritrea, Comoros, Djibouti, Madagascar, Mauritius, Seychelles आणि मोझांबिक हे सहभागी देश आहेत. महत्त्वाचे सैन्य अभ्यास. बोंगोसागर कोणात झाला? तर भारत आणि बांगलादेश. युद्ध अभ्यास भारत आणि यू एस. इंद्र युद्ध अभ्यास भारत आणि रशियामध्ये. सूर्यकिरण भारत आणि नेपाळमध्ये. शक्ती भारत आणि फ्रान्समध्ये.
वरुण भारत आणि फ्रान्समध्ये झालेला आहे. गरुडे भारत आणि फ्रान्समध्ये झालेले आहे. शिन्यू मैत्री भारत आणि जपानमध्ये. धर्म गार्डियन कोणामध्ये झालेले आहे? तर भारत आणि जपानमध्ये. वीर गार्डियन कोणामध्ये झालेले आहे? तर भारत आणि जपानमध्ये. चिमेक्स भारत आणि जपानमध्ये. मैत्री भारत आणि थायलंडमध्ये झालेले आहे. सागर कवच भारतीय तटरक्षक दल यांच्यामध्ये. अठरावा सूर्यकिरण सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर नेपाळमध्ये करण्यात आलेला आहे. सूर्यकिरण सैन्य अभ्यास दोन हजार पंचवीस सहभागी देश भारत आणि नेपाळ. आवृत्ती अठरावी. ठिकाण कोणते आहे? तर सालझंडी, नेपाळ. कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. एकवेरी दोन हजार पंचवीस सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर मालदीव. एकवेरी सैन्य अभ्यास दोन हजार पंचवीस सहभागी देश कोणते आहेत? तर भारत आणि मालदीव. आवृत्ती कितवी आहे? तर तेरावी. कालावधी दोन ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण माफिलाफुशी, मालदीव. संयुक्त लष्करी सराव सायक्लोन दोन हजार पंचवीस भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर इजिप्तमध्ये करण्यात आलेला आहे. सायक्लोन दोन हजार पंचवीस आवृत्ती कितवी आहे? तर तिसरी. कालावधी दहा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण Mahajan field firing range, Rajasthan. सहभागी देश भारत आणि इजिप्त. एक्सरसाइज डेव्हिड स्ट्राईक दोन हजार पंचवीस कोणाद्वारे आयोजित करण्यात आला? तर भारत भारतीय सशस्त्र दल यांच्याद्वारे. कालावधी सोळा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणता सराव भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दलाने संयुक्तपणे आयोजित केला होता? तर विंड रायडर्स यांनी पूर्व कमांड क्षेत्रात. पाचवा बहुपक्षीय नौदल सराव कोमंडो कोठे आयोजित करण्यात आला? तर बाली, इंडोनेशिया. कोमंडो नौदल सराव दोन हजार पंचवीस आवृत्ती कितवी आहे? तर पाचवी. कालावधी सोळा ते बावीस फेब्रुवारी. देशांचा सहभाग एकोणचाळीस. थीम काय होती? तर शांतता आणि स्थिरतेसाठी सागरी भागीदारी. सागर कवच दोन हजार पंचवीस हा सराव कोणी आयोजित केला होता? तर भारतीय तटरक्षक दल यांनी. कालावधी काय आहे? तर एकवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण कोणते आहे? तर पश्चिम बंगाल.
भारत आणि कोणत्या देशादरम्यान धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव आयोजित करण्यात आला? तर जपानमध्ये. धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस, ठिकाण माउंट फुजी, जपान. आवृत्ती सहावी आहे. कालावधी पंचवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च. सहभागी देश भारत आणि जपान. दोन हजार पंचवीसचा डेझर्ट हंट सराव कुठे आयोजित करण्यात आला आहे? तर राजस्थान येथे. डेझर्ट हंट सराव, कालावधी चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. एकात्मिक स्त्री सेवा स्पेशल फोर्स सराव. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जलस्थल संरक्षण दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव कुठे आयोजित करण्यात आला? तर द्वारका, गुजरातमध्ये. भारतीय सेनेने भारतीय तटरक्षक दल आणि सागरी पोलिसांसोबत जलस्थळ रक्षा दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव बेट द्वारका येथे केला. भारत आणि इजिप्तमध्ये सायक्लोन दोन हजार पंचवीस या संयुक्त लष्करी सरावाची तिसरी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर राजस्थान येथे. भारत आणि इजिप्तमधील संयुक्त लष्करी सराव सायक्लोन दोन हजार पंचवीस राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे सुरू झाली. तारीख दहा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आवृत्ती तिसरी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.